नमस्कार शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोचा आंतरमशागतीचा बादशाह 7 HPचा all in one Indian power weeder rotavator. तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, कोळपे, रबरी टायर, लोखंडी टायर हे सर्व अवजार आपण देतोय. तर सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर दोन चाकांमधलं अंतर कमी जास्त करता येते, पाठीमागच्या पासांमधलं अंतर पेरणीच्या साईजनुसार कमी किंवा जास्त करता येते. सर्वच पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, चालवण्यास सहज, सोपे, मजबूत, आधुनिक असे हे 7 HPचे इंडियन ॲग्रो पॉवर विडर शेतकरी बांधवांना सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी, हरभरा, उडीद, मूग, गहू कोळपणी, खुरपणी, डवरणी तसेच कापूस, तूर वखरणी, फळबाग आंतरमशागतीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. तर याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअरबॉक्स आहे. हँडलची उंची तुमच्या गरजेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. समोर बंपर मारून दिल्यामुळं तुम्ही टायरांना ग्रिप मारण्यासाठी अजून तुम्ही वजन पण ठेवू शकता. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज चाकण पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो स्वतः चालून पाहू शकता. या ठिकाणी सर्व अवजारांचा लाईव्ह डेमो दिला जातो आणि ही जी अवजारे आहेत, तीन फणी मोगडा, पास, वखर, कुळव, रेझर, कोळपे, लोखंडी टायर, ही सर्व अवजारे आपण आपल्या कंपनीमध्ये स्वतः बनवतो. त्याच्यामुळे मजबूत, आधुनिक, हेवी आणि ॲडजस्टेबल अवजार बनवतो. कंपनीचे अवजार देत नाही, तुम्ही कितीही कडक रानात ते चालवू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी घरपोच मिळेल. प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या, लाईव्ह डेमो स्वतः चालवून पहा.